बुलडाणा चौफेर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिंदखेड राजा येथील माँसाहेब जिजाऊ जन्मस्थळासमोर सौंदर्यीकरणासाठी लावलेल्या झाडांची केली कत्तल. पुरातत्व विभाग व नगर परिषदेच्या विरोधात सर्वपक्षीय युवकांनी व वृक्षप्रेमींनी केला निषेध. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हे शहर राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या पावनभूमीत वसलं असून महाराष्ट्राची अस्मिता असलेलं हे शहर आहे. राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्यासमोर मागील अनेक वर्षापासून सौंदर्य कारणासाठी विविध प्रकारची शोभिवंत झाडे व फुलांची झाडं लावली होती. त्यामुळे राजवाड्याच्या सौंदर्यात आणखीनच भर पडली होती. परंतु काल पुरातत्व विभागाने शोभिवंत झाडांची बेसुमार कत्तल केली. एकीकडे शासन झाडे लावा झाडे जगवाचा नारे देतात आणि दुसरीकडे बेसुमार झाडे तोडले जातात, याला काय म्हणावं? या घटनेचा निषेध म्हणून सिंदखेड शहरातील सर्वपक्षीय तरुणांनी व वृक्षप्रेमींनी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या राजवाड्यात जाऊन निषेध व्यक्त केला. या अगोदर मोती तलाव भिंतीवरील झाडे तोडण्याची मागणी मागील अनेक वर्षापासून होत असताना पुरातत्व विभाग त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे ती भिंत नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. ती झाडे तोडायची सोडून एकीकडे ज्यामुळे ऐतिहासिक वास्तूला सौंदर्य निर्माण होतं त्या झाडांची कत्तल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचा निषेध म्हणून पुरातन विभागाच्या विरोधात नारेबाजी करून संताप व्यक्त करण्यात आलाय. याची तात्काळ चौकशी व्हावी व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सिंदखेड राजा येथील आक्रमक नव युवक व वृक्षप्रेमींनी केली आहे. तसेच या उद्यानामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून गार्डनमध्ये लाखो रुपये खर्चून व्यायामाचं साहित्य लावण्यात आले होते, त्याची सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोडतोड झाली आहे. याबद्दल अधिक माहिती आमचे जिल्हा प्रतिनिधी सुनील अंभोरे यांनी घेतली असता पुरातन ऐतिहासिक वास्तूचा दर्शनी भाग झाकला जाईल अशी रचना नसावी असा पुरातत्व विभागाचा कायदा सांगतो. वृक्षप्रेमीचं मन दुखावलं जाणं साहजिक आहे. आम्ही या ऐतिहासिक माँसाहेब जिजाऊ यांच्या राजवाड्याचा सन्मान करतो, आदर करतो, परंतु राजवाड्याचे वैभव दुरून दिसावे हा याचा मुख्य उद्देश आहे. तसेच राजवाड्याच्या स्मारकाच्या झाडे जवळ असल्यामुळे राजवाड्याच्या भिंतीला धोका निर्माण होऊ शकतो, तो होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुन्हा राजवाड्याचे वैभव सौंदर्यकरणात भर पडावी म्हणून स्मारकाशी सुसंगत अशी झाडं लावली जातील. राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या राजवाड्याचे वैभवात आणखी भर पडावी अशी रचना केली जाईल, यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. पुरातत्व खात्यानं तोडलेली झाडं आता याकडे पुरातत्व विभाग व प्रशासन आणखी काय निर्णय घेते याकडे जनतेचं लक्ष लागलंय. बुलडाणा चौफेर न्यूज जिल्हा प्रतिनिधी सुनील अंभोरे.
मारुतीचं सिंदखेड राजा हे गाव मा जिजाऊचं जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. त्यांच्या राजवाड्यासमोर अतिशय सुंदर अशी झाडी या पुरातत्व खात्यानं उद्ध्वस्त केली. झाडी उद्ध्वस्त करीत असताना येथील जे व्यायामाचं साहित्य होतं, येथील व्यायामाचं जे स- साहित्य, जे व्यायाम करण्याचं जे साहित्य होतं, हे पूर्ण इथं उद्ध्वस्त झालेलं आहे. यांनी पु- याच्यावर कोणतीही पूर्व सूचना न देता पुरातत्व खात्यानं हे सा- सर्व साहित्य उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि माझी अशी जाहीर शासनाला विनंती आहे की यांनी हे याच्यावर तात्काळ चौकशी करावी. हे कोणी असं केलं याची याचा पर्दाफाश झाला पाहिजे, अशी आम सर्व गावकऱ्यांची अशी मागणी आहे.
आज माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळासमोरील मागील वीस पंचवीस वर्षापासून लावलेले पामचे झाडं आज निर्दयपणे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोडून टाकले. एकीकडे शासन म्हणतं की झाडे लावा, झाडे जगवा आणि एकीकडे या झाडाची कत्तल करण्यात आलेली आहे. बे बेशुमार कत्तल या ठिकाणी झालेली आहे. मागील अनेक वर्षापासून लावलेली ही शोभनीय झाडं या लोकांनी तोडून टाकलेली आहे आणि आमचा हा राजवाडा अत्यंत भकास करून टाकलेला आहे या ठिकाणी. आणि दुसरीकडं मोती तलाव म्हणून या ठिकाणी मोठं ऐतिहासिक असा तलाव आहे आणि त्या तलावावरती अनेक वर्ष, हजारो, मागील अनेक वर्षापासून त्या ठिकाणी त्या झा- भिंतीवरती झाडं उगलेले आहे. आम्ही अनेक आंदोलनं केले या ठिकाणी. सुप्रियाताई सुळे उपमुख्यमंत्री असताना अजितदादा पवार येऊन गेले. आम्ही त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली की या भिंतीवरली झाडं तोडा, तर ती झाडं तोडण्यासाठी पुरातत्व विभागाला वेळ नाही. आणि या ठिकाणी ज्या झाडांमुळे ज्या राजवाड्याला शोभा होती ते झाडं तोडले आणि ज्याच्यामुळं त्या ऐतिहासिक स्थळांना विजा पोहोचत आहे ते झाडं तसेच ठेवलेले आहे. असा हा दुटप्पीपणा पुरातत्व विभाग का करत आहे? का आमचा जिजाऊंचा राजवाडा भकास केला, असा प्रश्न संबंध श- सिंदखेड राजा शहरातील लोकांना पडलेला आहे. पण आता उर्वरित झाडं जर या विभागाने जर तोडली तर हे गाव बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ही शासनाने याची दखल घ्यावी.
राजवाडासमोरील जे झाडं वीस वर्षापूर्वी लावले होते ते झाडाची आज कत्तल करणं सुरू आहे. एकीकडे शासन म्हणतो झाडे लावा, झाडे जगवा आणि एकीकडे हे वीस एकवीस वर्षाच्या पूर्वी झाडे लावलेले झाडे हे तोडणं सुरू आहे. सिंदखेड राजामध्ये ह्या विषयाचा खूप जास्त प्रमाणात रोष आहे. त्यांचं म्हणणं आहे की राजवाडा मागील राजवाडा दिसला पाहिजे, राजवाडा दिसला पाहिजे म्हणजे फांदी छाटू शकली असते, ते झाडेसुद्धा वाचू शकले असते. पण यांनी पुरातन विभागाने यांची या झाडांची निर्दयपणे हत्या केली. त्यामुळे आज सिंदखेडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या रोष आहे आणि झाडे कसं वाचवता येईल, काय राहिलेले ते शासनाने वाचवावे ही मी गावकऱ्याच्या वतीने एक विनंती करतो.